I News.
devmamledar Yashwantrao महाराजांच्या रथ मिरवणुकीत सटाणा शहरासह तालुक्यातील विद्यार्थ्यांनी विविध देखाव्यांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केल्यामुळे उत्सवाला गोंडस रूप आले होते. म्हणून प्रत्येक माणसाने आपले जीवन उत्सव म्हणूनच जगायला हवे, असे मत baglanचे तहसीलदार कैलास चावडे यांनी मांडले. गेल्या सोळा दिवसांपासून devmamledar Yashwantrao महाराजांचा यात्रा उत्सव सुरू होता. या कालावधीत राज्यासह परराज्यातून बारा लाखांहून अधिक भाविकांनी यशवंतराव महाराजांच्या मंदिरात हजेरी लावली. यात्रा उत्सव व रथ मिरवणुकीत सहकार्य लाभलेल्या शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सेवेकरी तसेच नैपुण्य मिळवलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी तहसीलदार चावडे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड होते. रथ मिरवणुकीत सटाणा शहरासह पंचक्रोशीतील शाळांमधील विद्यार्थ्यांनी रथ मिरवणुकीच्या अग्रभागी चित्ररथ, लेझिम, मल्लखांब असे विविध देखाव्यांचे सादरीकरण केले होते. परीक्षणातून पात्र शाळा व विद्यार्थ्यांना तहसीलदार कैलास चावडे, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय बोरसे, देवस्थानचे उपाध्यक्ष रमेश सोनवणे, खजिनदार रमेश देवरे, चिटणीस हेमंत सोनवणे, ट्रस्टी श्रीकांत येवला, प्रवीण पाठक, सुरेश खैरनार, अंबादास सोनवणे, अजय सोनवणे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र व रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यात चित्ररथ देखाव्यात प्रथम क्रमांक व्हीपीएन विद्यालय सटाणा यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे यांनी तर तृतीय क्रमांक Baglan English medium school Satana यांना देण्यात आला. उत्तेजनार्थ बक्षीस divine English medium school Satana व मुंजवाड येथील कैलासवासी मास्तरबाबा गुरुकुल यांना मिळाला. लेझिममध्ये प्रथम बक्षीस Baglan English medium school Satana यांनी पटकावले तर द्वितीय बक्षीस व्हीपीएन विद्यालय सटाणा यांना मिळाले. तृतीय बक्षीस शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे यांना देण्यात आले. उत्तेजनार्थ बक्षीस Maratha English medium school Satana यांना मिळाले. मल्लखांब व काठीमध्ये प्रथम बक्षीस मानूर तालुका कळवण येथील शरद पवार इंटरनॅशनल स्कूलच्या पथकाने पटकावले तर द्वितीय बक्षीस स्वामी विवेकानंद विद्यालय सटाणा यांना मिळाले. तृतीय बक्षीस शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे यांना देण्यात आले. परीक्षक म्हणून संजय देसले, रवींद्र भदाने, अशोक भामरे, चंद्रकांत सोनवणे, किरण दशमुखे यांनी काम पाहिले. कार्यक्रमास देवस्थानचे ट्रस्टी, शिक्षक, शिक्षिका, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मंदिर पुजारी देवीदास भावसार यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
आणि सर्वात महत्त्वाचं, कुठल्याही उत्सवाला आनंदाचं स्वरूप असतं, परंतु तो आनंद आणि त्याचं सौंदर्य हे त्या यात्रेत सहभागी होणाऱ्या सामान्य माणसाच्या वागण्यावर, त्याच्या कृतीवर अवलंबून असतं. या बारा लाख लोकांच्या हजेरी लावलेल्या उत्सवात आपण चांगल्या प्रकारे शिस्त राखली याबद्दल मी सटाणाकर नागरिकांचाही आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे येथील सर्व दुकानदार, बाहेरून आलेले दुकानदार, त्यांनी देखील आपापल्या परीनं ही शिस्त पाळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे फारशा तक्रारी आम्हा प्रशासनाकडे आल्या नाही, त्यामुळे त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. बालमित्रांनो, उत्सव हे आपल्या संस्कृतीचं एक अभिन्न असं अंग आहे. उत्सव हे आनंदाचं प्रतीक आहे. आध्यात्मिक आनंद हा धार्मिक यात्रेमधून आपल्याला दिसून येतो. तसा आनंद माणसं निरनिराळ्या प्रकारे व्यक्त करत असतात. काही लोक चुकीच्या पद्धतीने आनंद व्यक्त करतात, परंतु आपल्या परंपरेमध्ये संत, देवी देवता यांच्या नावाने ज्या यात्रा भरतात त्या यात्रेमधून आपण आध्यात्मिक स्वरूपाचा आनंद व्यक्त करत असतो. सर्व प्रकारचे भक्तगण त्या इष्ट देवतेच्या दर्शनासाठी त्या विशिष्ट दिवशी आतुरलेले असतात. तर तो संपूर्ण यात्रा उत्सव म्हणजे आपले devmamledar यांच्या भेटीसाठी जी वर्षभराची आतुरता असते ती व्यक्त करण्याचा असा तो उत्सव. अनेक लोक वर्षातून एकदा या उत्सवासाठी खास येतात. आपण नागरिक तर इथंच असतो, वारंवार येत असतो, परंतु खूप मोठ्या प्रमाणात लोक असे असतात की जे फक्त यात्रा काळातच येतात आणि एक दिवस आवर्जून काढून येतात. आणि तुम्हाला सांगतो की त्यात फार मोठ्या प्रमाणात अधिकारी वर्ग असतात. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सटाण्याचे जे भूमिपुत्र काम करतात अधिकारी म्हणून, ते तर येतात, परंतु ज्यांनी सटाण्यात सेवा दिलेली आहे असे बरेचसे अधिकारी या निमित्ताने आले, त्यांची मला भेट झाली. तात्पर्य हे आहे शेवटी की आपलं जीवनच एक उत्सव झाला पाहिजे असं जेव्हा आपल्याला वाटू लागतं तेव्हा खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या उत्सवाचं फलित होत असतं असं मला वाटतं. आणि उत्सव हा फक्त नगारे वाजवून किंवा आरास करून होत नसतो. त्या उत्सवाला तुमच्यासारख्या शालेय विद्यार्थ्यांनी एक गोंडस स्वरूप प्राप्त करून दिलं. असं म्हणतात की ईश्वर माणसामध्ये आहे, परंतु लहान मुलांमध्ये तो सर्वात जास्त प्रकर्षाने आणि प्रभावाने प्रकट होत असतो. कारण लहान मुले निष्पाप असतात. जसजशी ती जाड कातडीची आणि मोठी होतात तशी ती लबाड होत जातात.
म्हणजे आम्ही तसे जाड कातडीचे आहोत, थोडेफार लबाड पण आहोत, पण तुम्ही मुलं मात्र निष्पाप आहात आणि म्हणून ईश्वर तुमच्याजवळ जास्त आहे आणि तुमच्या सहभागामुळं ईश्वरालाही आनंद होतो की ही मुलं माझ्या यात्रेत सहभागी झाली. आमच्या सहभागामुळे तेवढा आनंद होत नाही देवाला. त्यांना माहिती आहे हे काही ना काही भावना ठेवून आलेले आहेत. काही जण काहीतरी मागण्यासाठी आले, नवस करण्यासाठी आले, काहींचा नवस पूर्ण झाला तो फेडण्यासाठी आले, काहींचा झालाच नाही म्हणून रागवण्यासाठी आले की पुढच्या वर्षी तरी आमची इच्छा पूर्ण. पण तुम्ही मुलं केवळ आनंद म्हणून आणि आनंद निर्माण करण्यासाठी या उत्सवामध्ये सामील झालात, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि आनंद तर तुमच्या चेहऱ्यावर नाचत असतो, स्वप्न तुमच्या डोळ्यांमध्ये मावत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात स्वप्न असतात. आणि म्हणून तुमच्या सहभागामुळं खऱ्या अर्थानं ही यात्रा आणि हा उत्सव अर्थपूर्ण सुद्धा होतो, सार्थ पण होतो आणि सुंदर सुद्धा होतो. आणि हेच तर आपलं आध्यात्मिक उद्दिष्ट आहे की तुमचं आमचं सर्वांचं जे सा-, सर्वसामान्य जीवन आहे ते जीवन एक उत्सव हो, ते जीवनच एक आनंदाचा डोह हो, ते जीवनच आनंदाचं कारण हो आणि प्रतिक्षण आनंदाने भरून जावो, अशीच कामना आपल्या संतांनी व्यक्त केली. संत तुकाराम महाराज त्याच्यामुळेच म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. आनंद असा व्हावा की कुणाला दुखावल्यावर मला आनंद होईल अशी वेळ यायची गरज नाही, कुणाला तरी आनंद मिळेल मग मी आनंद होईल असं पण यायची गरज नाही. तर तुमचा प्रत्येक श्वास आनंद झाला पाहिजे. हा आनंद कधी होईल? जर तुम्ही स्वतःला ईश्वराशी जोडलं तर ही आनंदाची अवस्था तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होऊ शकते असं संतांनी सांगितलं. आणि याची आठवण प्रकर्षाने करून देण्यासाठी हे यात्रोत्सव आपल्या संस्कृतीत आहे. म्हणून ते रोज रोज नाहीये, ते वर्षातून काही ठराविक वेळीच असतात, म्हणजे लोक त्यावर जास्त गांभीर्याने विचार करतात. तेव्हा devmamledar यांच्या नावानं सुरू झालेल्या यात्रोत्सवात आपण सर्वजण सहभागी झाला. सर्वांनी वेगवेगळ्या स्वरूपाच्या कसरती, देखावे, नृत्य केले आणि कुठलीही कला ही शेवटी त्या कलाकाराची अभिव्यक्ती असते. It's a expression of art. The expression of art is the expression of artist himself. त्या कलाकाराचं ते एक्सप्रेशन असतं. आणि जेव्हा त्याची कला ही दिव्यत्वाला पोहोचते, म्हणजे ईश्वराच्या चरणी लीन होते, तेव्हा त्या कलेची परिपूर्ती होते. म्हणून कला ही देखील भक्तीचं एक साधन आहे. चित्रकार सुंदर चित्र काढून ते ईश्वराप्रती अर्पण करतो आणि त्याला एक वेळेला अहंकार पण होतो की मी फार भारी चित्रकार आहे, माझ्यासारखा चित्रकार कोणी नाही. पण जसा जसा त्याचा कलाकार म्हणून विकास होतो तसं त्याला लक्षात येतं की माझं काही नाही, ईश्वरानेच मला ही कला दिलेली. आणि ही समज जेव्हा त्याला येते तेव्हा त्याची ती समस्त कला तो ईश्वराच्या चरणी अर्पण करतो.
मग तो कवी असेल तर तो कवी म्हणून हे कवितेची प्रतिभा माझ्यात कुठून आली आहे? ते ईश्वरामुळे आली. म्हणून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहितानाच पहिला नमस्कार कुणाला केलेला आहे? ईश्वराला केलेला आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेश. आणि मग आपल्या महाकाव्याला प्रारंभ केलेला आहे. आणि अशा प्रकारे मायकेल एंजेलो नावाचा एक फार मोठा शिल्पकार होऊन गेला. त्याचे दोन वाक्य सांगून मी माझं भाषण थांबवतो, कारण आपण खूप वेळापासून आलेला असाल. तुमचा असा वेळ घेणं आणि तुम्हाला पिळणं योग्य नाही. तुम्ही आम्हाला आनंद दिला आणि मी तुम्हाला काहीतरी लंब चौडं लेक्चर झाडत बसायचं हे काही बरं नाही. बरोबर आहे की नाही? हो की नाही? तू सांग, तू म्हटला थांब तर मी थांबेल. तुझं काय मत आहे? हो हो म्हटलाय. तर मायकेल एंजेलो हा फार मोठा स्कल्प्टर होता, शिल्पकार होता. तो दगडातून मोठमोठ्या मूर्ती साकार करायचा. तर एक दिवस त्याला विचारलं की मायकेल, ह्या ओबडधोबड दगडांमधून तू एवढी सुंदर शिल्प कशी तयार करतो? कधी देवाचं शिल्प, कधी कलाकाराचं, माणसाचं, स्त्रीचं, घोड्याचं, सिंहाचं, कसं करतो? काय जादू तुझ्यामध्ये? तर त्याने असं उत्तर दिलं की शिल्प मी तयार नाही करत, ते त्या दगडाच्या मध्येच असतं. शिल्प त्या दगडाच्या मध्येच असतं, पण मी त्याच्यातला अनावश्यक भाग काढून टाकतो आणि मग ते उरलेलं शिल्प साकारतं. म्हणजे त्याने क्रेडिट स्वतःकडे नाही घेतलं, शिल्प दॅट त्या दगडातच असतं, विदिन it. तसं आपण देखील आपल्या आयुष्यातला अनावश्यक दुर्गुणांचा, चुकीच्या सवयीचा, वाईट सवयीचा भाग काढून टाकला तर आपल्यामधलं देखील जे ईश्वर ईश्वर तत्व आहे, ब्रह्मत्व आहे, ते प्रकट होतं. आणि हे ज्या दिवशी प्रकट होतो तो आपल्या आयुष्यातला साक्षात्काराचा क्षण असतो. देव मामलेदारांच्या देव मामलेदारांच्या आयुष्यात तो क्षण त्यांनी आणला त्यांच्या खुर्चीवर बसून. तुमच्याही माझ्याही सर्वांच्या आयुष्यात कधी ना कधी तो येवो अशी कामना व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि पुढच्या वर्षी, आणि याच्यात कोणी पहिला दुसरा नसतो, जो जास्त आनंद घेईल तो पहिला, जो कमी आनंद घेईल तो उत्तेजनार्थ, बाकी फेल कोणी नसतो. जो यात्रेत सहभागी झाला, नाचला, आनंद घेतला, गरम गरम जिलेबी खाली, वडापाव खाल्ला, पाळण्यात बसला, devmamledaरांचं दर्शन घेतलं, तो प्रत्येक जण विजयी आहे. हिचा पराभूत कोणीच झालेला नाही. फक्त जास्त कोणी दोन जिलेब्या कोणी खाल्ल्या आणि एक जिलेबी कोणी खाल्ली एवढाच प्रश्न. किंवा एखादा फक्त चाटून बघेल, मला डायबिटीस आहे, मी चाटून पाहतो. But everybody is winning. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
I News.